श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिवलीलामृत अध्याय दुसरा या अध्यायाचं पठण करूया. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संगटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ फाका फोडिती शिव शिव नामे ओ आरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसे हेळना करी क्षण क्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महापापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रांतकाळी घेता शिवदर्शन यमिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण इतुके हे पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे.
शिवरात्री आधीची पुण्यदिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यथार्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघमास त्या ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणिजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहु तेने. धनुष्यबाण घेऊनी करी परिधासी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधा गुलित्राण अनिकतही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेकाधारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जल जघोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसी चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद विनोदी बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुणा दिग्वितीचे सदन वासरमनी प्रवेशला. निशा प्रवलती सबळ की ब्रह्मांड करडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगणी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन, तेवी बिल्व ढाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन. माझी रवीशी किरण न दिसे, त्या तदम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन, शरसनी शर लावून कानाडी ओढन सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडून टाकीत. तो तेथे पद्मजहस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, क्रतातवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायविन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभहत्येचे पातक. शतवृषभहत्ये गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी विधिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी. पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्झराचे मनमीन माझिया अंग सुवासा वेधून मुनिभ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधापानी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्यभोग स्वरूपे न का मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत शिवार्चन सोडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगेसी गेला तो असुर त्या दृष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगयेला लागून इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात परम क्षोभुनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझवस हरिणी हिरण्य असुर माझे भजनी असावधन सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रत एक व्याधा सवाचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सचिदानंद कर्माध्यक्षा दक्ष मखदळवना सर्वपाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला फेन धवल 12 वर्ष भारता तात्काळ पावल माझ्या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ए कर्म अवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूतकाळ समीपासे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण हे प्राणीमात्राशी आहे ज्ञान तरी तू शपथ वंदे आता. महात्मा ते उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्र ध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातक के माझे शिरी पातक ते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परिपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरु निंदाश्रवण एक करीती. रमावदन उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मवंदा हिरोनी घेती माघारे. एक येती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवायला माझी जाऊनी हरिकात पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी जे कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रंतारासी करीती वियोग ने सपुसंग नपुसंग होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत जो जग पुरुष भक्षक काग होत शिष्याशी विद्या आसोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारी. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गुंडमाळा होती परिक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. व्रथा करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रियावर्त नेम करीत भ्रतारासी अवेरीत धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्या गीती त्या त्या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. त्या भ्रतारसी निर्भास्तीसी त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा देऊन त्याचे न दे तो जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तयाती. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी ग्रही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या ग्रही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तोत नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. त्या राधिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणासे कदन्न घालून आपण भक्षिती षडश पक्वान त्याचे गर्भ पडती गळोन आपुल्या कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवीत तो या जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरास स्नुषा गांजित तरी बाळक न वाचे तियेची. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महात्मा पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. मने पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी मने शिवपदाशी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी निजाश्रमागे गेली कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी टाकी बिल्वदळे खुडूनिया. दोन प्रहर झाली यमिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे देदवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखी ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातले तेथे त्रशाक्रांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पिडिले पाही पतीसी भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रात ठाऊका. चापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापी समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरागणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्ताशी द्वेष धरी हरिहर चरित्रे अवेरी माझे शरीती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गाजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ते अति शूद्र प्रेतवस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणोनी या अनाचार करीती ते गुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी ते ये जन्म होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो. स्त्री भताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृद्धा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी स्त्रीभोग करी ते दिनी ते श्वान सुकर योनी उपजल निसंशये. व्यवहारी देहात बैसून खोटी साक्ष देई गर्जून पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन जो तो गोचीड होय जाण सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मूळ मूत्र निरोध देख करिता साकू निदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्म होय क्षीण पृथ्वी पंताची निंदा करिता जाण उदरी मदाग्नी होय पय. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण परबाळे विकी परदेश नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधी विन स्त्रीसी गांजित आहे त्यांचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्भस्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड भारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संताशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्यांचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षा छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणाशी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडित तरी स्त्रीशी सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक कृतेविन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दत्तभग्न केव शुभ्र. ते मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माता बैसतोपे. व्याध मनात शंकुन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर घेही येई ग्रहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी आश्रम गेली ते कुरंगी तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग हो बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसोन येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथा रंग मोडिता निर्वश होत. ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, जो तो अधम नरकी पंडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूटकविता करी शूद्र लक्षण, हरिती ब्राह्मणाचा मान, तरी संतान तयाच न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धरे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत द्वक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरसी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मुती, त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रेम रोग होय त्यासी, कीकडा गुह्यात दाटत. <clears throat> प्रासाद भंग लिंग भंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी, दिवप्रतिष्ठा अव्हेरी पांडुरंग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, माता पितृहत्या गुरुसी संकटी पडिती, ब्रह्मवध गोवध न वरिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवुनी बाहेरी, उत्तमात जेविती गृहांतरी, सोयऱ्याची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणाची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळान, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवद्रासी अव्हेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्यासी गोष्टी जल्पे अपार, जो दुर्दुर होय निर्धरी. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शवन करिता सर्प होय दारुण, एक अविवादक छळक जान, ते पिशाचे योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्यांच्या खुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसे पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिव नामे गजेते क्षणी, कंठ सदधती अश्रू नयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहराच्या पूजा चारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळे होनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख सुपर्णाग्रज वदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात. व्याध देखला कृतार्थवंत. म्हणे मारू नको मज यथार्थ. बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित. म्हणे ही काय बोलली शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक. जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणाचे कोंडी उदक. क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख. ज्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मात्र पुत्रा बिघडती एक. स्त्री पुरुषा विघड पडिती. देव ब्राह्मण देखोन खालती न करिनी कदा मान. नंदिती बोलती कठोर वचन. यमकर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख. अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख. त्यासी नेत्ररोग तिडका न सोडिती. पुस्तक चोर ते मुखी होती. रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती. पारधी निश्चिती श्येन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत. त्यांचे मुखी दुर्गंधी गणित. जो माता पितयासी ताडित. लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन वेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला. तो जेणे रीता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला. संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी. उठोउनी घातला बाहेरी. त्याहूनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सतत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोनिया. बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाह्या. गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत. दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसासहित सर्वही व्याधीपासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी वधी पारधिया. मृग म्हणे हा नव्हे विधी. आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी. आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी. व्याध सद्ध झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी. लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले. तुमचे मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले. पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या पाव. पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून. आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान. शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज चक्रा माझीन समयी. दिव्य वाद्य वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीरभाव पलटला. पारिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थुन दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरूढली समग्न. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खानी रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्राह्मण नेंदू करोनिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत तरी नर तेची. सज्जन श्रोते निर्झर सत्य प्राशन करोन शिवलीलामृत. तिंदक असुर कुर्तकी बहुत त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्लार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीयाध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.